भाई साहब तो लिए आंधनी झाड खागी सब सब आंबा देख खागी. शुभ दुपार, शुभ दुपार, शुभ दुपार. लाईव्ह चालू झाल्या झाल्याच फिरले बाबा, याचं काही खरं नाही. मग मग हे बंद करून दुसरी पण घ्यावी लागेल, काही सांगता येत नाही. काय करायचं, आज घरीच आहे मी. बापरे, यावेळेस तीन दिवसाची सुट्टी भेटली. सुट्टी नियाताई बया ताई काय काय आहेस, welcome, पधारिये, स्वागत है नियाताई आपका. दोन दिवस सुट्टी असून परवाच्या दिवशी दिवसभर बाजारात गेला. दिवस इकडन तिकडन तिकडून इकडं चक्रा नकराच करण्यात गेला. आजचा दिवस दुपारपर्यंत तर गेलाच म्हणा, कसा बसा काही ना काही होतच माग. आता जरा वेळ भेटला, आलो टपकलो लाईव्हवरती. ताय आवाज येत नाही का बया? निहाताई गप्पच बसली.
माय माय गे निहाताई, ओ बोल की गे माय, जेवली का गे माय? बया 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 बया.
नहीं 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 नहीं, आगे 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 को आप बश्या तर तिथं नेटवर्क आणि पलंगावरती बशा तर इथं जरा नेटवर्क सापड्या. आता मग इकडसे उठके तिकडे जाना समझ रहा है मेरे को. हमारे को सगळा समझता है, लेकिन हम चुपचाप है. क्यों है मालूम है? हम नहीं बताएंगे. हम क्यों बताए? मेरा नेटवर्क जा रहा है बहुतेक, मैं ऐसे जागा बदलते इधर से. या म्हणून गेली कुठं गेली बया म्हटली का बाय म्हटली काय माहिती, पण बयाच म्हटली मला तर गॅरंटी आहे, कारण निहाताईचा फेवरेट डायलॉग आहे बया बया बया. अभी मैं इधर बैठेगा, इधर आसन पर पर कोणता का आसन काय असतंय की. परवाच्या दिवशी काय मकर संक्रांती म्हणायचं सोडून सकर. कैसा दिख रहा है सीन? मस्त दिख रहा है ना? झालं का हो दुपारचं जेवण वगैरे? ताई दादा मित्र मित्र हो कसे आहात? आपले सर्व जुने मेंबर्स कुठे आहात? शंकर भाऊ, लीलाय, निशाताई, जयश्रीताई, अनिल दादा, हे सर्व काही आपले जुने मेंबर्स लाईव्हवरून गायब झालेले आहेत. सविताताई, श्रीधर भाऊ, शंकर भाऊ, नेम भाई, भरपूर असे मेंबर्स होते, गायब झालेले आहेत. सत्या भाई, त्या तर काय त्यांना तर काय स्वप्न पडलं होतं का की मी आता येईलच लाईव्ह? त्यामुळं ते येतील, पण उशिरा येतील. त्यांना जेव्हा नोटिफिकेशन येईल मग विचारतील, दादा तू लाईव्ह आलतास दुपारी? हा. खोलीमध्ये बसया तो जीवा को बरं वाटे रे बाबा. घरासमोर झ मुझको उना की झ झळाई रहती है ना, वो ते लग रही थी. हम आता क्या है रे भाई? हम्म, हम्म, हो हो हो. कमेंट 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 भाई एक.
Hello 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 hello, कैसे हो? कमेंट करा, कमेंट करा. कसे आहात? जेवण वगैरे झालेलं आहे का? नाही. नाही.
समजता लेकिन ते दाख याचं काही मला समजेच ना, आवाज जाते का नाही, काय नाही, काय आहे ते. <coughs> झालं आता का नाही, एक ऊसतोडीचं एक सीझन आमचं चालेल आणखीन एक महिना दीड महिना. मला तर असं वाटतंय की एक महिना चालेल, तर तेवढं काढून टाकायचं एक महिनाभर आणि मग झालं. मध्येच घालतंय माझं, पण करणार काय. हे बघा, श्री स्वामी समोर दिसतोय ना, मंदिर आहे तो. तिथं मंदिर आहे, आणखीन एक आहे ते साईडलाच. गेलो असतो आता तिकडे, पण शाळा चालू आहे. शाळेच्या आवा याच्यात आहे ना तो आवारात, तर तिकडे नाही जाता येणार आता. थोडंसं शिक्षक वगैरे असतात ना, मग ते बघतात, मग त्यामुळं काय जाणार आहे मी, दाखवेल नंतर. जेवण वगैरे केलं का ताई दादा? जेवण झालं का दुपारचं? तुम्हाला या लाईव्हला लाईक करायचं अथवा नाही करायचं हे तुमच्या मनाचा प्रश्न, पण कमेंट करा, म्हणजे तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचतील, आमच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचतील. गप्पा हसी मजाक होऊन जाईल आणि मग त्याच्यानंतर तुम्हीच ठरवा की लाईक करायचं आहे अथवा नाही करायचं आहे ते. तर या चला कमेंट करा. जेवण वगैरे झालं का दुपारचं? आज खूप दिवसाने आलो मी दुपारी लाईव्हवरती, पण तुम्हीच लोक गायब. आता सर्वांना आयात गायब असण्यामागचं कारण पण असं आहे की माहीत नाही आहे ना, माझं लाईव्हचा टायमिंगच वेगळा आहे.
आणि मी आलोयच वेगळ्या टायमिंगमध्ये, त्यामुळं लोकांना कन्फ्यूज होतं आहे ना आणि माहिती पण नसते की बाबा आत्ता लाईव्हवरती असेल. एखाद्याला जरी नोटिफिकेशन गेलं तरी तो म्हणत असेल याची रात्रीचीच नोटिफिकेशन आली की काय, कारण या टायमिंगचं लाईव्ह सेक्शन आपलं नाही होता. मागे खूप असायचा, दुपारी असायची, सकाळी असायची, रात्री असायची, एनी टाईम कधी पण लाईव्हवरती यायचो मी. पण आता नाही चाललेलो ना, खूप दिवस झाले, तर त्यामुळं सर्वजण कामात असतील ज्याच्या त्याच्या. दोन जणांनी लाईक केलेलं आहे, thank you so much, धन्यवाद. कोण कोण दोन जण आहेत त्यांना ज्यांनी लाईक नाही केलं तरी पण त्यांना पण thank you की त्यांनी लाईक नाही केलं म्हणून पण thank you. आणि लाईव्हवरती जेवढे पण प्रेक्षक आलेले आहेत, जेवढे पण प्रेक्षक लाईव्ह पाहत आहेत त्यांना सर्वांनाच thank you की बाबा पाहत तर आहेत, तुम्ही बोलचाल अथवा नाही बोलचाल हा तुमच्या मनाचा प्रश्न, ज्याला बोलू वाटेल ज त्याची जशी त्याची इच्छा. आणि thank you thank you thank you आणखीन एकदा खूप खूप सारं thank you. Allah I don't know idea. काही रोजचे मेंबर्स असतात त्यांना लवकरात लवकर लाईव्हवरती. अरे कुठे गेले ताई, पटकन सर्वच माझे फ्रेंड्स येणार आणि मस्त अशी लाईव्ह रंगणार. पण वेट करावा लागेल कारण त्यांना लेट रिप्लाय हे जाणार जाणार पण नोटिफिकेशन जाणार म्हणजे जाणार. आणि या टायमिंगमध्ये जेवण वगैरे पण चालू असतोय. माझा टायमिंगच चुकला, चुकीच्याच टायमिंगवरती एंटर झालो मी. बरं असू द्या, काय हरकत नाही आहे, नो प्रॉब्लेम. सेल्फ लव म्हणतात त्याला आणि सेल्फ वाटतात तर मी स्वतःशीच संवाद साधतोय, कारण मला पहिल्यापासूनच एकटं राहायला पण आवडतंय. सो I don't care की वाटतंय बाबा नाही नाही आले नाही आले, मी एकट्याशीच बोलून टाकेल लाईव्हवरती असाच बडा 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 बडा. हां, आणि माझा असं आहे, मी एकदा बोलायला सुरुवात केली की थांबत नसतोय. मला माझं मला एकटं कितीही बडबड करू शकतो मी, म्हणजे मी स्वतःशीच बोलतोय. आपला स्वभावच असा आहे की पहिल्यापासूनच ना कोणाची सवय, ना कुछ ना कुछ ना कुछ, no friends, no neighbours, no relatives, one one मी. मला इथले लोक पण बोलतात की हा पहिला एवढा तर नाही या सायलेंट, क्योंकि मुझे वो ऊपर का नोटिफिकेशन कोणाचा ना कोणाचा मेसेज येतोय, व्हॉट्सअपला कोणीतरी मेसेज टाकतोय, इन्स्टाला टाकतोय, काही ना काही मेसेजच येतोय, तर त्यामुळे ते नोटिफिकेशनवरती वाचतोय ना खाटकनी, तर त्यामुळे ते आवाज लाईव्हमध्ये थडाक थडाक ठिडिंग ठिडिंग येतच राहतोय. तर सो त्याला इग्नोर मारा, इग्नोर it, आणि लक्ष असू द्या माझ्याकडे. तर हां, तुमचं जेवण वगैरे झालेलं आहे का? आणि आज करी कोणी म्हणजेच आज कोणी कोणी खाल्लं, कोणी खाल्लं, कसं खाल्लं, कचा कच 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 कच. चलो एव्हरीबडी, तुम्ही काय बोलताय का नाही बोलताय? का निघू मी आता हळूहळू वारपणे वाट धरू का, रस्ता पकडे क्या मैं? क्योंकि आता मला वाटतोय असा की बाबा कुणीच नाही ना कमेंट करत, तर का का थांबायचं? सगळं स्टॉप दिस लाईव्ह हे माझं मन म्हणतोय. तर आता मनाचं ऐकू का डोळ्यांचं ऐकू? ऐकू कोणाचं? ऐकावे जगाचे, करावे मनाचे, त्याप्रमाणे. It's okay, काय कुछ कुछ प्रॉब्लेम नाही आहे. बोललो ना, लाईव्हवरती आलो मी, माझ मीच बोललो, एकट्याशीच बोललो, बास, कुछ नाही, कुछ नाही. आता एखादा व्हिडिओ करावाच लागेल मला आणि सकाळपासून वेळ काही भेटलेला नाही आहे, तर काय व्हिडिओ वगैरे शूट केलेलाच नाही आहे. सकाळी एक टाकला होता. सो तुमची वहिनी अशीच चुलीवरती आज स्वयंपाक बनवत होती, सो मी ते शूट केलं आणि तेच टाकलेलं आहे. तर आत्ता मी जो काही आपला चंपाचा व्हिडिओ असतोय तो नक्की शूट करेल आणि येईल मग तो उद्या सकाळीच येईल बहुतेक, कारण डाटा पण लागतोयच आज मला. आज घरी असल्यामुळे आता काही ना काही बघत बसणार ना मी. <coughs> So bye friends, take care, काळजी घ्या, मस्त राहा, मस्त मस्तपैकी राहा आणि आनंदात जगा. तुम्हीही आनंदात राहा, दुसऱ्यांनाही आनंद द्या. पण मी हसवत पण आहे. आता वाटतंय काय तर राग येतोय, राग येत असेल काही नाही, येऊ बापडीचं, मला कुठं त्यांच्या घरी खायला जायचं. So forget it and now I stop this live because I am now bore bore because not comment ना live. So I want to stop this live and bye friends, once again bye, take care, love you friends, bye everybody, bye. Finally the end this live.